पिंपळापूर येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे आमदार प्राध्यापक उईके यांच्या हस्ते उद्घाटन. तालुक्यातील पिंपळापूर येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे उद्घाटन राळेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी संपन्न झाले. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार उईके म्हणाले की पिंपळापूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आलेल्या या प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातून सर्वसामान्य गरीब आणि गरजू नागरिकांना योग्य ती आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी आणि वेगवेगळ्या आजारांचे निदान होऊन ते बरे व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले आरोग्य सुदृढ राहणे राखणे हे आपल्याच हातात असून त्यासाठी सर्वांनी स्वच्छतेकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आपल्या घरी परिसरात स्वच्छता राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे आवाहनही आमदार प्राध्यापक उईकेंनी उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केले. या उद्घाटन समारंभाला भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजन कोल्हे, सामाजिक कार्यकर्ते संजय काकडे, श्रीरंग चाफले, सरपंच रवी चौधरी, वसंतराव शेटे, वसंत उपाते, अनिल नंदुरकर, महेश आवारी, निखिल शेळके, विशाल पंढरपुरे, डॉक्टर भरगट आणि गावातील कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.